अरे राम राम राम, शाला लय ऊन झाले आज. शाला पाणी चालू केला आणि ते नाना कुठे गेला? शाला पाणी सगळा वावरात मोकळा चालला ना. हा, अरे शाला त्याला मी कामाला लावूनच फसले शाला. अरे राम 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 राम, असली घडी परवडत नाही बाबा मला.
शेटजी राम राम.
अरे राम राम संताजी, ते नन्याला पाहिला का तुम्ही कुठे?
ते वड्याला गेला खाली,
अरे शाला पाणी चालू केला, वडाला कशाला गेला बाबा? अवघड शाला शाला.
वड्याला गेला मासे धरायला.
अरे रे रे छी छी, राम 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 राम. अरे अवघड झालं बाबा. अरे नन्या, अरे शाला, अरे काय म्हणते शेठजी, बोला की.
बोला की शेटजी.
शाला मी तुला सकाळी 200 रुपये दिले, माझे ते वावर भिजवाय लावले आणि शाला मोटर चालू केलं आणि हिते बसला का तू?
बायको म्हणली भाजीला काय नाही, काहीतरी आणा भाजीला. म्हणलं आज मासाचा आणा, वड्याला जावं धराय मास. म्हणून आलोय राव शेटजी. चाललंय की पाणी काय कुठं दुसऱ्याच्या वावरात जातंय बे.
अरे शाला ते फुटून दुसऱ्याच्या वावरात गेले ना. हा शाला त्याची लाईट जलते, पाणी वाया जाते. हा
जाऊन द्या, कुठं जातंय दुसऱ्याच्या वावर, दुसऱ्याचं तरी भिजलच की.
शाला मी तुला कामाला लावूनच फसले बघ.
मासा धरतोय.
अरे का, हा
ऐका की, दोन मासं गावलं ती एक तुम्हाला देतो, एक मला नेतो घरी.
अरे राम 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 राम, शाला तुला माहित नाही का आम्ही शुद्ध शाकाहारी माणूस असतो, हे मच्छी मटण नाही खाते आम्ही.
रस्सा प्या की थोडा, सर्दीला चांगला असतो.
नाही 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 नाही, ना ना ना. ऐक ना मी काय म्हणते, शाला अजून 200 रुपये घे, ते माशाचे राहून दे, भाजीला दुसरे काहीतरी ने आणि ते माझे तेवढे भिजवून घे रे.
शेटजी राव 500 रुपये राव हाजरी, आणि तुम्ही 200 रुपयात राव भिजवायला लावताय. आता म्हणताय अजून 200, 300 रुपये द्या.
अरे मग 200 दिले तर तुला 400 रुपये झाले ना.
400 नाही 500 हजरी चालले.
अरे परवडत नाही रे शाला, आता काय महागाई झाली सगळा.
मग राहून द्या, मी नाही भिजवत, जाऊ द्या.
बस चल, ते माशाचे राहून दे रे, राहून दे ते छोड, मी तुला अजून 300 देते. चल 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 रे. अरे
शेटजी गावलंय वाटतं मोठं,
छी छी,
धरू लागा.
अरे मी हात नाही लावत रे त्याला.
धरा काय नाही होत तर.
अरे राम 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 राम. अरे अरे छे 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 राम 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 राम.
लाकूड शेटजीराव लाकूड होत.
अरे चला घाण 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 असते.
राव तुम्ही बी
चल चल, तुला 200 रुपये देते मी, पहिले ते भिजून घे बाबा.
200 नाही शेटजी, 300 रुपये.
अरे बाबा दिले तुला 300 रुपये, भिजून घे.
एक नंबर माणूस आहे शेटजी.
छी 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 छी, किती वास येते रे घाण. चल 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 चल.